सोनाली, बस स्टँड आलं, चल.
हे आहे का नागपूरचं बस स्टँड?
हा हा हेच आहे, चल लवकर चल, उशीर उरायला पहिलेच.
हो हो, चला चला.
सोनाली, काही नाश्ता गिस्ता करतो का? आणू का नाश्ता त्यासाठी?
नाही नाही, मी सध्याशी नाही करत नाश्ता. मला उलटी गिलटी येऊ शकते गाडीमध्ये, म्हणून मी आताशी नाही करत. मी नंतर करेन, नंतर करेन नाश्ता.
बरं ठीक आहे.
काय राजू, तुम्हाला माहीत आहे का?
काय रे बुवा, अकोला बुलढाण्याला किती पाऊस चालू आहे, दोन तीन दिवस झाले. हो का रे, नागपूरला तर नाही आहे बा पाऊस चालू? नाही नाही, नागपूरला नाही आहे, पण अकोला बुलढाण्याला खूप पाऊस आला. ये ना तर पिकाचं नुकसानच आहे रे. नाही हो ना, हरभरा गहू याचं लय नुकसान आहे आता. आपली तर कास्तकाराची जिंदगीच अशी आहे नाही, कधी अवकाळी पाऊस तर कधी दुष्काळ तर कधी रोगच येते आपल्या पिकावर, तर कधी भाव नाही भेटत पिकाले. लय कारण आहे, लय कारण आहे आपल्या मागं, काही कमी काम नाही आहे. कास्तकाराची जिंदगी काही आसान नाही आहे बा, काही आसान नाही आहे. हो ना बुवा, बरोबर बोलले तुम्ही. सोनाली, पाय ना, अकोला बुलढाण्याला पाऊस आला म्हणते ना, आणि आपण चालतं का एवढ्या पावसात चालतं का? चल घरी जाऊ इथून.
त्या पावसात का तुम्ही का वाहून जासान का? चला चुपचाप ना.
चल बुवा, मी तर तू याच चांगल्यासाठी म्हणून राहिलो होतं. लय पाऊस चालू आहे म्हणते, गारपीट चालू आहे, तर काय चालतं?
राहू द्या राहू द्या, मला माहित आहे तुम्ही काहून म्हणत होते तर. राहू द्या, मला नका शिकू.
तू या तर चांगल्यासाठी म्हणून राहिलो होतो मी, तुला तर चांगलं चांगलं तरी वांगलंच लागतं बापा. तू या संग तर बोलणंच गुन्हा आहे बा.
राहू द्या मग, उलटे उलटे नका बोलू.
चल थोडं तिकडे जाऊन पाहू, तिकडे लागली अशी अकोल्याची बस, चल.
हो हो, चला चला.
का रे बुवा, कुठं फसलो मी, आईनं कुठं फसवलं मले, घेऊन जाय घेऊन जाय सोनालीला घेऊन जाय म्हणते, आणि हे पा मासन कशी बोलते तर उलटी उलटी.
चला चला, मी मी काही उलटी उलटी नाही बोलत आहे, चला लवकर.
हो चल, तिकडे लागली अशी अकोल्याची गाडी, चल.
हे बस जाणार आहे का अकोल्याले? विचारा ना.
हो हो थांब, विचारतो हे बस जाते का तर. कंडक्टर साहेब, ओ कंडक्टर साहेब.
काय म्हणून राहिले भाऊ, काय काम आहे?
मी म्हणत होतो हे बस जाणार आहे का अकोल्याला? अकोल्याला जाईन काय बस?
नाही नाही नाही, अकोल्याची बस इथं नाही लागेल, ते पा तिकडे लिहिलं आहे. हे इथं चंद्रपूरच्या बस लागतात, इथून चंद्रपूरले बस जाईन. अं, याच्या ते बाजूले नाही का, तिकून जा, तिकून डाव्या साईडले तिथं अकोल्याची बस लागेल.
कुकून इकून डाव्या साईडला का?
हो हो, डाव्या साईडले तिकडेच लागणार आहे अकोल्याची बस.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, तिकडून जा बाजूले, तिथंच आहे.
हो हो, जातो ना, जातो.
जाणार आहे का हे बस अकोल्याला जाणार आहे का?
नाही नाही, अकोल्याला नाही जाईन, चंद्रपूरला जाणार आहे बस, तिकडे आहे म्हणते, अकोल्याची बस तिकडे लागणार आहे.
चला मग तिकडे चला, उशीर होऊन जाईल नाही तर आपल्याला.
हो हो, चाल चाल. तू इथं उभी राहतं का? येऊ का मी पाच मिनिटात जाऊन?
कुठं पाच मिनिटात जाऊन? हा हा, कुठं नाही जायचं, सोबतच जायचं, सोबतच चला. आत्यानं सांगितलं तुम्हाला पाच मिनिटासाठी बी एकटं नाही सोडायचं म्हणून. नाही नाही, चला सोबतच चला.
नाही ना वा, येतो ना, पाच मिनिटात जाऊन येतो मी. अं, पाणी घेऊन येतो ना पाणी.
नाही नाही, चला सोबतच चला.
बरं बापा, चल चल मग.
चला लवकर, कुठं लागणार आहे बस, चला.
चल समोर चल, तिकडे लागणार आहे, चल.
हे कुठं जाणार बुवा गाडी? हे जाणार आहे अमरावती, दर्यापूर, अकोट. हां हां हे नाही जाणार वाटते. अकोल्या मार्गे नाही आहे, अकोल्या मार्ग नाही आहे, अकोल्याहून नाही जाणार. मला जायचं होतं बा थोडंसं बाहेर, पण सोनाली तर मावर ध्यान देऊनच आहे. मास इकडे पाहू राहिली तिथं उभी राहून. हम्म, नाही होत वाटते माझ्या जाणं. इले चकमा देणं लय मुश्किल आहे. हे तर माझ्या आईपेक्षाही भारी दिसू राहिली मला. काही जमत नाही वाटते. हम्म, माय काही जाणं जमत नाही, काही फटकणं नाही होत कुकडेच. हे कोण्या गावाला जाणार आहे बस? काय लिहिलं आहे? तळेगाव, अमरावती, अकोला. हां हां हे जाणार आहे अकोल्याले. चला, हे जाणार आहे नागपूरहून अकोल्याले. हे बरोबर बस आहे. सोनाली चल, हे बस अं, जाणार आहे अकोल्याले. चल ये लवकर इकडे.
भेटली का बस? हेच जाणार आहे का? हो हो आली आली, थांबा.
चल लवकर चल, मी ना बॅग पहिलेच ठेवून दिली आपल्या सीटवर. चल लवकर.
ठीक आहे, चला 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 लवकर.
काही जास्त गर्दी नाही आहे बसमध्ये, चल लवकर. अमरावतीत भरीने बस.
हो का, अमरावतीहून भरीन का?
हा हो, थोडी खाली राहिली बस तर अमरावतीमध्ये भरून जाते.
थोडी समोरची सीट घेसान, मागची नका घेसान.
हो हो थोडी समोरचीच घेतलेली आहे, चल. आई थोडी उठून बस ना. हा थोडी उठून बस, मग तुला चांगलं वाटेल. उठून बस थोडी.
नाही रे बा, लय माय पाय दुखू राहिले, लय पाय दुखू राहिले, उठून बसता नाही येऊ राहिलं.
पाय दाबून देऊ काय? पाय दाबून देतो ना.
नाही नाही बा, नको दाबू, राहू दे.
नाही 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 दाबून देतो ना, थांब ना.
बरं दाबून दे, पण अं, सुनबाईले म्हणा एक कप चहा बनव म्हणा माझ्यासाठी. चहा बनवीन तर मला चांगलं वाटेन थोडं.
बरं आई सांगतो, चहा बनवायला सांगतो, थांब. सीमा, ओ सीमा, एक कप चहा बनव बरं आईसाठी. आईला चांगला चहा बनव मस्त एक कप. आई अं, गुळाचा चहा बनवायला सांगू का साखरचा सांगू? गुळाचा पेन, गुळाचा चांगला राहते.
कायचाही बनव बा, कायचाही बनवायला लाव, साखरचा बनवायला लाव, नाही तर गुळाचा बनवायला लाव, जे अशीन घरी त्याचा बनवायला लाव.
बरं मग गुळाचा सांगतो बनवायला.
हो सांग, कायचाही सांग.
अं, गुळाचा चहा बनवशील सीमा आईसाठी?
हो हो बनवतो, बनवू राहिली ना, कामात नाही आव ना मी, एक काम आहे का मला?
हो तुला दहा कामं असतील, पण हातचं काम सोडून आईसाठी पहिले चहा बनव, चहा बनव पहिले.
हो हो बनवू राहिली, थांबा.
आई त्यासाठी शेप गिप कापू का थोडेसे? शेप खाय ना एखादा, सकाळपासून काही खाल्लं नाही ना तुम्ही.
नाही नाही बा, काही इच्छा नाही राहिली खायची, लय हातपाय दुखू राहिले.
थांब मी हातपाय दाबून देतो तुझे, थांब पाय दाबून देतो.
हां हातपाय तर राहू दे बा दाबायचे, माय डोकं दाबून दे बा, डोकं लयच दुखू राहिलं रे, लय डोकं दुखू राहिलं.
बरं आई डोकं दाबून देतो, थांब. आई अं, कसं दाब दाबत आहे मी डोकं? चांगलं वाटत आहे ना आता तुला आई? आई चांगलं वाटू राहिलं ना?
हो रे, लय चांगलं वाटत आहे रे, चांगलं डोकं दाबत आहे तू.
आई डोक्याला थोडी बाम लावून देऊ का? मग तुला अजून चांगलं वाटेल, तुझं डोकं एकदम दुखणंच बंद होऊन जाईल.
नाही नाही आता बरं वाटू राहिलं. तिले म्हणा माझ्यासाठी चहा आण म्हणा एक कप.
हो ना आई, बनवू राहिली ना ते, बनवू राहिली. तू तोपर्यंत आराम कर, झोप तू तोपर्यंत. राम राम भाऊ. राम राम राजू, कधी आले बा जवाई बुवा, कधी आले? आई आई आपली सोनूबाई आली ना, सोनू आली ना, आणि पाहुणे बाबी आले सोबत.
ऐ माय, सोनू आली का? ये हो मा सोनू, ये.
हो आई मी आली.
आली का मा सोना, आली का मा तू सोनू, ये बाई ये, ये मा माझो.
आई कशी वाटत आहे आता तुझी तब्येत? तब्येत कशी आहे आता?
हो बा आता बरी आहे माझी तब्येत, आता थोडं चांगलं वाटत आहे. दादा डोकं दाबून देत आहे बा माया, लय डोकं दुखत होतं तर म्हणे आई दाबून देतो म्हणे मी डोकं, तर डोकं दाबून देत आहे बा.
अं, बसा बसा पाहुणे बा बसा. हो हो बसतो ना बसतो आम्ही. कसं डोकं दाबत आहे आपल्या आईचं. मी ना तर कधीच माझ्या आईचं डोकं नाही दाबलं. माझी आई किती करते माझ्यासाठी, किती करते, तरी मी ना माझ्या आईसाठी कधीच काही केलं नाही. तरी माझी आई मला कधी म्हणत नाही. मी ना कधीच कदर नाही केली माझ्या आईची. आणि सोनालीचा भाऊ काय कसं डोकं दाबत आहे आपल्या आईचं, कशी सेवा करत आहे आपल्या आईची. बसा ना पाहुणे बा, काय उभे आहे, बसा ना. सोनाली तू पण बस. सीमा चहा पाणी घेऊन ये.
हो हो दादा बसतो ना आम्ही बसतो.
बाय सोनाली आली, पाहुणे बी आले, ये लवकर चाय पाणी घेऊन. तीन कप आणशील चाय, एक कप आईले आणजो, एक कप सोनाली आणि पाहुणे बा.
हो हो आली का सोनाली? येतो ना, चहा घेऊन येतो.
हां फालतूच्या फालतू आली मी इथं, मस्त होती मी पुण्याले, मला इथं आणून फसून टाकलं पुरं. चहा बनवा आणि पाणी द्या आणि हे करा आणि ते करा, मागं निरा काव लावून घेतला बाई मी ना माया. आता सोनाली आली, सोनालीचा नवरा आला, आता ताईचंही करा. सकाळपासून हात खाली नाही आहे, एक बार नाही म्हटलं त्या माणसानं की तू चाय पेली काय, जेवण केलं काय, जेवण करून घे म्हणून. हां हां आपल्या आईच्याच मागं आहे, आई तुला हे पाहिजे का, आई तुला ते पाहिजे का, हे खाता का ते खाता का, आणि आम्हाला कोण नाही विचारू राहिलं. जा आता चाय पाणी घेऊन त्याच्यासाठी जेवण बनवा, दिवसभर आता कामच करत राहा, सडा सारून करा, किती आता मागं काम आहे माया. मस्त होती बा मी पुण्याले, मस्त जॉब करत होती, मस्त राहत होती, इथं घेऊन आले मला.
सीमा घेऊन ये ना लवकर चहा, तुला किती वेळा सांगायला लागेल चहा आण म्हणून, पाणी आण म्हणून. सोनाली आली ना, येऊन बसली ना किती वेळची, आण ना लवकर.
हो हो येऊ राहिली येऊ राहिली ना, कामात आव ना मी, एक काम आहे का मामांग. जा आता जा आता चहा पाणी घेऊन आणि स्वयंपाकही बनवा. आता किती दिवसासाठी आली आणि किती दिवसासाठी नाही बापाई. बाई सोनू तू बस ना मा, तू बस ना.
नाही नाही आई राहू दे.
नाही बाई आलाय का सोनू तुम्ही? घ्या चहा घ्या, चहा प्या.
हो वहिनी आली ना. तुम्ही कधी आला तर पुण्याहून?
काही नाही बुवा, कालच आलो आम्ही.
हो का, चांगलं केलं चांगलं केलं आल्या तर, आईची आता सेवा तरी होईल.
हो ना सेवा करतो ना मी, तुम्ही आराम करा सगळेजण, मी सेवा करतो.
काय म्हटलं वहिनी, काय म्हटलं?
नाही नाही काही नाही म्हटलं, मी ना म्हटलं की हाव ना करतो ना सेवा. पाहुणे बाबी आले आहे ना?
सोनू मध्ये म्हणे की आईची तब्येत खराब आहे म्हणे, आईची भेटीला जायचं आहे म्हणे, लय दिवस झाले आली नाही, तर चला म्हणे घेऊन. मी म्हटलं चाल बा, तुझी भेट बी होऊन जाते.
हो हो ना बरं झालं ना आले. किती दिवसासाठी आले तर आता सोनू तुम्ही?
अं, पाहतो ना आता किती दिवस राहावाचं आहे तर पाहतो ना.
काय गोष्टीच करशील का, किती दिवसासाठी आले राहिले न काय आले. चहा दे ना, चहा दे ना लवकर.
हो देऊ राहिली ना चहा, चहा देऊ राहिली ना. काय करू राहिली तर मग मी थोडीशी बोलू बी नाही का?
नाही मी ना म्हटलं उभी आहे लय वेळची, तर चहा देऊन दे, मग गोष्टी कर.
हो हो देतो ना चहा, घ्या सोनू चहा, चहा घ्या. आता बाई तुम्ही बी घ्या चहा. हो हो माय लय वेळची तलप आली होती चहाची, दे चहा. पा बुढीची नाटकच पा कशी नाटकं करते बुढी. राहू दे बेटा आता राहू दे, आता मी उठून बसतो.
दे माय चहा दे. काय माय बाई, चहा लय सावळत या बुडीले प्याले. दिवसातून पन्नास वेळा चहा बनवायला लावते मला.
काय म्हटलं वहिनी? काय म्हणून राहिल्या तुम्ही?
<laughs> काही नाही म्हटलं, मी ना म्हटलं की चहा घ्या बा लवकर लवकर, नाही तर थंड होऊन जाईल.
दे ना सराईले चहा मग, थंड होईन तर.
हं, देतो देतो ना सरायला चहा, थांबा ना. घ्या सोनू चहा.
हो वहिनी, घेते ना.
घ्या भाऊ चहा, चहा घ्या.
हो ताई, घेतो ना चहा, चहा दे.
घ्या आत्या बाई चहा.
हो माय, दे चहा.
हं, घ्या हो तुम्ही चहा.
हो दे दे चहा दे.
काऊन वहिनी, तुम्ही नाही पेत का चहा?
नाही नाही, मी चहा नसतो पेत, प्या तुम्ही. येतो मी, मला काम आहे थोडं, ते काम करून येतो किचनमधून. आत्या येतो मी, थोडं मला स्वयंपाक रूममध्ये काम आहे. हो हो, ये बाई ये. रंजना कशी आहे बाई तुझी तब्येत आता? माय बाई सोनी बी आली का लगे? माय मस्त झालं हो, चांगलं झालं हो, सोनी आली. कशी आहे हो माय तू, कशी आहे तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे? हा सासरवाडीत खुश आहे ना माय तू तुया?
हो हो शांता काकू, मी चांगली आहे. तुम्ही कशी आहे?
हो माय, मी तर चांगलीच आहो. दिसून नाही राहिली का तुले? जशी आहो तशीच आहो नाही?
हो हो काकू हो.
माय बाई बरं झालं हो तुम्ही भेटायला आले तुमच्या मायले. पोरगा बी आला रंजनाचा पुण्याहून, अन पोरगी आली आता नागपूरहून. आता रंजना खुश अशीन, नाही तर रंजना लय एकटी पडली होती, लय एकटी पडली होती.
हो ना काकू.
आता किती दिवसासाठी आली सोनू?
पाहतो ना आता किती दिवस राहतो.
राय आता चांगली एखाद महिना. काऊन जवाई बा राहा ना आता एखाद महिना आले तर.
हा, हा, नाही ना काकू, घरी लय काम आहे मला, लय काम आहे मायवालं, लय काम राहतात मायवाले, मामा लय काम आहे, लय काम आहे मला घरी, मी नाही राहू शकत.
हो हो काकू, यांना घरी खूप काम आहे, खूपच काम करतात हे, खूप काम असते यांच्या मागं, म्हणून हे नाही राहू शकत. अं, काका कुठे गेले तर? काका नाही आले?
बाई ह्या अवकाळी पावसानं आहे ना लय परेशान करून ठेवलं, म्हणून तुझे काका आहे ना वावरात नाही गेले सर्व आवरची वर करायले वावरातलं.
हो हो, माय बाबा बी गेले सकाळीच पुरं आवरचीवर करायला वावरातलं.
हो ना, ह्या अवकाळी पावसानं लय परेशान केलं मंदातनीच येऊन. हो ना बाई, आमचा तर हरभराही सोंगाचा राहिला आणि गहू बी सोंगाचा राहिला. आमचं तर पुरं वावराच्याच भरोशावर आहे माय, पुरं वावराच्या भरोशावर आहे. आता मग दवाखान्यातही पैसा लागून गेला, आता कसं होईन आमचं? जाऊ दे ना रंजना, काय टेन्शन घेतं, होते ना सर, सर होते, देव सर्व बरोबर करते. आले ना तुझ्या पा- पोरगा बी आला, पोरगी आली. आता तू म्हणत होती एकी नाही आहे, एकटी पडली, असं झालं तसं झालं. आता आला ना तुझ्या पोरगा, पोरगा सर सांभाळते आता तुझ्या. हो बाई ते तर आहे, मग पोरगा तर लय चांगला आहे, लय चांगला पोरगा आहे माया. आणि छोट्या छोट्या गोष्टीत टेन्शन नको घेत जाऊ. तुला डॉक्टरनं म्हटलं ना की बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं, मजेत राहायचं म्हणून. तू काय टेन्शन घेतं, काय टेन्शन घेतं तू? टेन्शन नको घेऊ.
काकू चहा प्या ना.
नाही हो राहू दे, इले अशीच भेटायला आली मी, सध्या चहा पिऊनच आली मी घरून, सध्या चहा पेला आणि इकडे आली.
नाही तर घ्या ना चहा, प्या ना.
नाही नाही राहू दे राहू दे.
सोनू सोनू अं, सोनू दे ना एक शंभरची नोट, येतो ना मी थोडंसं बाहेरून घुमून.
कुठं चालले बाप्पा तुम्ही? हा नवाडं गाव आहे हे, आणि कुठं चालले तुम्ही? आणि कुठं नेता म्हणता बाहेरून घुमून? आणि शंभर रुपये कायले पाहिजे तुम्हाला? हां हां, तुमच्या आईनं सांगितलं की तुम्हाला एक रुपया बी नाही द्यायचा म्हणून.
नाही ना, दे ना पैसे, येतो ना मी थोडं बाहेरून घुमून.
नाही नाही, तुमच्या आईनं सांगितलं मला पैसे नाही द्यायचं म्हणून. लावू का तुमच्या आईला फोन आता?
नाही बा, राहू दे, तू तर माईपेक्षा भारी दिसू राहिली मला.
चुपचाप ना चहा प्या.
पेला ना चहा पेला का चहाच प्यायला लावतं का मला बार बार?
मग आता जेवण करा.
काय झालं बाई, काय म्हणून राहिली पाहुणे बुवा?
अ, काही नाही म्हणून राहिले दादा, म्हणत होते की जेवण कधी बनणार आहे, तर जेवण करायचं आहे, भूक लागली त्याले.
हो का? हा ना, चला ना टाटा वाढू ना. झाला अशीन स्वयंपाक आता. सीमा, झाला का स्वयंपाक?
काय माय बाई, यायले का मी का नोकरानी दिसतो का? झालं का छान, झाला का स्वयंपाक? हो हो, झाला झाला, ताटच वाढतो.
शांता काकू, अं, म्हटलं आता जेवण करूनच जा जा. आता झाला स्वयंपाक म्हटलं, टाटा वाढत आहे म्हटलं सीमा, तर तुम्ही बी जेवण करूनच जा आता.
अरे बा, नाही नाही, मा घरी स्वयंपाक बनला ना, बनला ना स्वयंपाक. बस आता मी जेवायलाच बसणार होती, तर इकडे आली, भेटून येतो म्हटलं. नाही नाही, राहू दे राहू दे, करा ना तुम्ही हं? जेवण करा, येतो मी.
अं, नाही ना, झाला ना स्वयंपाक झाला, जेवून जा ना.
नाही नाही, घरी बी बनलेला आहे ना स्वयंपाक, घरी बनलेला आहे. येतो मग मी. रंजना, स्वतःची काळजी घे हा.